नमस्कार मंडळी, मी स्वाती, वहिनीसाहेबांच्या पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज घरगुती पद्धतीने नवीन एक रेसिपी दाखवते तुम्हाला. चला,
आज मी तुम्हाला वाफेवरचा बांगडा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य, मी असे बांगडे घेतले, तसे स्वच्छ करून असे कट मारून घेतलेले आहेत त्याला. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, अशा कट करून घेतलेल्या मिरच्या, ठेचलेला लसूण, आपला घरचा मसाला, मीठ, हळद, लिंबू, तेल. तर चला मी तुम्हाला दाखवते. मस्त लागतो वाफेवरचा बांगडा. चला मग सुरुवात करूया. अशा प्रकारे आपण ताटात घेतलेले आहेत. आता आपण याला काय करणार आहोत, आधी लिंबू टाकून घेणार आहोत असा चांगला. साधारण अर्धा लिंबू घेतला आहे मी. आणि आपले सगळे मसाले, हळद, मीठ, मसाला आपण हे बांगड्याला चांगलं असं लावून घेणार आहोत आणि हाताने मिक्स करून घेणार आहोत. प्रत्येक बांगडा व्यवस्थित झाला पाहिजे, आपण त्याला व्यवस्थित लावून घेऊया. आता पाहू शकताय तुम्ही, आपला मसाला वगैरे सगळ्याला व्यवस्थित लावून झालेले आहे. आता हे आपण दहा मिनटं असंच ठेवून घेऊया, त्यानंतर तुम्हाला दाखवते दहा मिनिटांनी. मी कढई आता गरम करायला ठेवलेली आहे. आता मी कढईमध्ये तेल टाकून घेणार आहे. मला थोडंसं तेल जास्त लागतं. तेल गरम झालेलं आहे. आता आपण यात ना ठेचलेला लसूण घालणार आहोत. आणि आपण बांगडा हा दहा मिनटं त्याला हळद, मसाला आणि मीठ लावून ठेवलं होतं आणि लिंबू लावून ठेवलं होतं, एक दहा मिनटंभर ठेवलं होतं. आता आपला लसूण थोडासाच आपल्याला लाल नाही करायचा, असं ठेवायचा आहे. आणि आता आपण हा आपला बांगडा बनवून घेतलेला आहे अशा पद्धतीने, तो आपण असं टाकून घेऊया. मस्त होतो वाफेवरचा बांगडा. आणि आपण ह्या कट करून घेतलेल्या मिरच्या अशा वरनं टाकणार आहोत. थोडंसं पाणी शिंपडायचे असं अशा पद्धतीने, जास्त नाही, थोडंसं. दहा मिनिटात बनवून रेडी होतो. आणि आता झाकण देऊन ठेवूया.
आपण पाच मिनटं झा झाकण देऊन ठेवलेलं होतं. आता आपण खोलून बघूया. एक साईड आपली झालेली आहे. आपण पलटी करून घेऊया. एकदम हलक्या हाताने करायचं, जास्त त्याला हे नाही करायचं. लगेच बनतो दहा मिनिटात वाफेवरचा बांगडा. पुन्हा आपण झाकण देऊन ठेवूया पुन्हा एक पाच मिनिटं, आणि बारीक गॅसवरच ठेवलेले आहे. मग दाखवते आता झाकण खोलून. पाहू शकताय मस्त झाला आहे. भाताबरोबर वगैरे खूप छान लागतो वाफेवरचा बांगडा. आपण पुन्हा एकदा थोडासा पलटी करूया. एकदम हलक्या हाताने करायचा, तर मच्छीचे ना लगेच तुकडे होतात. मच्छीला जास्त हलवायचं नाही, त्याचे लगेच तुकडे पडले जातात. झाला आहे आपला आता वाफेवरचा बांगडा. एक दहा मिनिटातच बनतो, भाताबरोबर खूप छान लागतो. एकदा नक्की करून बघा तुम्ही अशा पद्धतीने वाफेवरचा बांगडा. गॅस बंद करूया आणि झाकण देऊन ठेवून देऊया. कढई गरम आहे ना, मग आणखीन थोडासा वाफलला जातो, म्हणून झाकण देऊन ठेवूया. नंतर दाखवते तुम्हाला पुन्हा.
झाला आहे आपला वाफेवरचा बांगडा. पाहू शकताय तुम्ही किती मस्त झाला आहे. एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीने वाफेवरचा बांगडा.
मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आजची रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.